9 ऑगस्ट क्रांती दिवस व डॉ. रूपेश खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त 75 जोडप्यांचा सामूहिक व आंतरजातीय विवाह आयोजित करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून स्वतःचा वाढदिवस हा गरीब मुलामुलींचा विवाह सोहळा साजरा करून डॉ. रूपेश खडसे हे करतात. या विवाह सोहळ्याला जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात नववरवधू जोडप्यांनी सहभाग घेतला. 75 जोडप्यांचा आंतरजातीय सामूहिक विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. डॉ. रूपेश खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार रवी राणा, संध्या दैनिक मतदार राजचे संपादक विजय गायकवाड, अनिल सोनटक्के झोंबाडे, गौरव गवळी, पंकज जाधव, हर्षदा होम, माला दळवी व इतर मान्यवरांनी केक कापून पुष्पगुच्छ देऊन डॉ. रूपेश खडसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आमदार रवी राणा व इतर मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन केल्यानंतर हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे मंगलाष्टके म्हणून विवाह सोहळा पार पडला. त्यानंतर इतर जातीच्या रीतिरिवाजाप्रमाणे सुद्धा विवाह सोहळा पार पडला. सर्व नवदाम्पत्यांना बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी भेटवस्तू देऊन पुढील दाम्पत्य जीवनासाठी शुभेच्छा दिल्यात. हा विवाह सोहळा बघण्यासाठी जिल्ह्यातील हजारो महिला, पुरुष, युवक, युवती यांनी प्रभादेवी मंगल कार्यालय येथे उपस्थिती लावली होती. डॉ. रूपेश खडसे, अध्यक्ष, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय शैक्षणिक मंडळ. शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी, वेळ दुपारी 1 वाजता, स्थळ प्रभादेवी मंगल कार्यालय, MIDC road, Amravati येथे हा विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्व पाहुण्यांसाठी जेवणाची सुद्धा सुंदररित्या व्यवस्था केली गेली होती. डॉ. रूपेश खडसे यांच्या या कार्याचे सर्वांनी कौतुक केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य शक्ती महाराज, 2008, कालीमाता संस्थान, अमरावती, आमदार रवी राणा, बडनेरा विधानसभा क्षेत्र, पूनम रूपेश खडसे, सामाजिक कार्यकर्त्या, नवीनचंद्र रेड्डी, पोलीस आयुक्त, प्रमुख उपस्थिती रविराज देशमुख, प्रदेश अध्यक्ष, भाजपा OBC मोर्चा, माधुरी मडावी, उपायुक्त MNP, Sunil वारे, उपायुक्त समाज कल्याण व अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन पंकज जाधव, गौरव गवळी, वैभव इंगोले, सचिन साबळे इत्यादींनी केले होते. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.